नमस्कार, मी संदीप खळे, व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसह अकोला लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. सव्वीस तारखेला महाराष्ट्रातील दुसऱ्या टप्प्यातील निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकांमध्ये अकोला लोकसभेची निवडणूक होते. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर अकोल्यामधून आपलं नशीब आजमावत आहेत, तर विद्यमान खासदार संजय धोत्रे यांचे चिरंजीव अनुप धोत्रे या ठिकाणाहून लढत आहेत. तर काँग्रेसने या ठिकाणी अभय पाटलांसारखा तगडा उमेदवार दिलेला आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीची फारकत घेत आपला सौता स्वभाव उभा करत अनेक ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत आणि ते स्वतः अमरावती लोकसभा मधून निवडणूक लढवत आहेत. तर ही लढत कशी होणार आहे? भाजप विरुद्ध वंचित अशी होणार आहे, काँग्रेस विरुद्ध वंचित अशी होणार आहे की काँग्रेस विरुद्ध भाजप होणार आहे? या बाबीचा आपण आढावा घेऊया, येथील नागरिकांशी चर्चा करूया. दोनच दिवसावर निवडणूक आलेली आहे, वातावरण तापलेलं आहे आणि वातावरणात अंदाज येतोय नक्की अकोल्याचा खासदार कोण होणार आहे. तर चला आपण चर्चा करू नागरिकांशी. वातावरण तापलंय, खासदार कोण आहेत? खासदार कोण आहेत? नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. खासदार कोण आहेत इथले?
खासदार संजय भाऊ धोत्रे.
संजीव जे आहेत, अनुप धोत्रे ते परत उभे राहिले.
हा राहिले.
चिन्ह कोणतं आहे त्यांचं?
चिन्ह कमळ आहे.
त्यांच्या विरोधात कोण उमेदवार आहे?
नाही ते काही माहिती नाही, मी इथचा नाही.
ही लढत कशी होईल? अकोल्याची जी लढत आता सुरू आहे जी कशी होईल? दोन दिवसात निवड
अकोल्याची लढत तर टॉपमध्ये आहे, पण आम्हाला असं वाटतं इथं वंचित यायला पाहिजे, कारण बीजीनं आजपर्यंत इथं काहीच कामं केलेले नाही आहेत ना मुलांसाठी ग्राउंड, काही पाण्याची व्यवस्था, असं ज्या काही पाहिजे सवलती ते काही नाही.
कसं काय वंचित?
फक्त पंचवीस वर्षापासून यांना सत्तेचा उपयोग केलेला आहे बस, बाकी काहीच नाही. यावेळेस हे सत्ता पलटला पाहिजे असं वाटते मला.
काँग्रेसने अभय पाटलांसारखा तगडा उमेदवार दिलाय,
अभय पाटील आताच्या याच्या आधी कधी त्यांना पाहिलेलं नाही आहे.
पण त्यांची चर्चा चांगली आहे.
चर्चा जरी असली तरी आता मतदानामध्ये माहीतच पडेल.
प्रकाश आंबेडकरांना का निवडून देते लोक? काय त्यांच्या जमेच्या बाजू आहे?
ते त्यांचे म्हणजे पकड चांगली आहे, ते कार्यकर्ता चांगले आहेत. ते आता आरक्षणसाठी त्यांनी मराठ्यांना पण हे आरक्षणसाठी उभे होते ते तिथं जरांगे पाटलासोबत.
पण प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडी सोबत गेले नाहीत, त्याचा फटका बसेल ना?
आता ते त्यांचं ते
दलित काँग्रेस मत दलित मत काँग्रेसकडे जातील, मुस्लिम मत काँग्रेसकडे जातील, त्याचा फटका बसेल ना त्यांना?
हो नाही, मुस्लिम मत तर मला नाही वाटत जाणार म्हणून, कारण मुस्लिम सोबत बरेचसे बरेच वेळा साहेब राहतात.
प्रकाश आंबेडकर यावेळेस खासदार होतील का?
मला वाटते शंभर टक्के गॅरंटी आहे.
त्यांना अनेक वेळा पराभव पत्करावा लागला या मतदारसंघामध्ये,
पत्करावा लागला आता ते जसं कमी जास्त यावेळेस खात्री असते.
यावेळेस खात्री वाटते. चला अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठले आहे तुम्ही? गाव कोणतं आहे?
अचलपूर तालुका.
खासदार कोण आहे तुमचे?
बच्चू कडू.
बच्चू कडू
आमदार आहे तो. खासदार नोंद राहणार द्या.
नवनीत राणा, अमरावतीचे तुम्ही. कुणाची चर्चा आहे
आम्ही मी इथं ते गा- गाव प्लेन काय
इथे आहे का? मग इथं कुणाची चर्चा आहे अकोल्यामध्ये?
आपण घराबाहेर निघतच नाही ना.
पण चौकात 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 चर्चा होते ना, उभाच नाही राहत.
मी उभाच नाही राहत कुठं.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तर निवडणूक सुरू आहे, वातावरण तापलेलं आहे, कुणाची चर्चा आहे अकोला लोकसभामध्ये?
अकोला लोकसभामध्ये चर्चित तर अभय पाटील आहेत, परंतु सीट असं वाटते की बा थोडंसं भाजपचीच निघेल म्हणून असा एक अंदाजा वाटतोय सर.
भाजपच्या निघेल. प्रकाश आंबेडकर पण आहे तिथे.
आहेत ना, बाकी मतदारसंघाच्या हिशोबाने विचार करसाल तर आधीचा लीड खूप असल्याच्या ना असा एक अंदाजा वाटतोय की बा, परंतु चान्सेस असू बी शकतात.
भाजपने घराणेशाही केली असं बोललं जाते, त्याचा काही परिणाम जाणवेल का?
परिणाम वगैरे तर तसं नाही, परंतु कसं आहे की मागच्या लीडच्या हिशोबाने एवढा लीड तोडायला थोडं भारी जाईल.
पण महाराष्ट्रात जे राजकारण झालंय तोडाफोडीचं, त्याच्यात बदल झाला असं वाटत नाही का तुम्हाला?
बदल तर शंभर टक्के. आखरी ज जनता आहे, जनता काय करेल हे आज आपण सांगू नाही शकत नाही.
प्रकाश आंबेडकरांनी मराठा आरक्षणाला मधल्या काळात पाठिंबा दिला होता आणि सर्वसमावेशक भूमिका घेतली, त्याचा त्यांना फायदा होईल का या निवडणुकीत?
जिल्ह्याच्यासाठी म्हणसाल तर आंबेडकर साहेब चांगले जे काम करतील हे सर्वात जास्त करतील आणि विशेष म्हणजे की त्यांच्या पदवीच्या नुसार त्यांना पद मिळावं असं खरोखर आहे.
देतील का लोक निवडून?
अंदाज तर वाटतोय ना, नाही नाही वाटत हे आपण नाही सांगत, परंतु प्रत्येक माणसाच्या मनात काय आपण नाही सांगू शकत.
अभय पाटील, हा, अनुप धोत्रे आणि अभय पाटील.
अनुप धोत्रे आणि अभय पाटील. अनुप अनुप धोत्रेचं सध्याच जास्त आहे वट अभय पाटील पेक्षा.
लढत कोणामध्ये होईल तिरंगीमध्ये? पहिल्या नंबरला कोण, दोन नंबर, तीन नंबर असं कोण राहील असं काय वाटतं?
पहिला तर भाजपच राहणार, नंतर त्याच्या मागे आता बघा आंबेडकर साहेब आणि पाटील साहेब आहेत.
काही म्हणतात की पाटील साहेब आणि आंबेडकरांमध्येच लढत होईल, काही म्हणतात भाजप आणि वंचित मध्येच लढत होईल.
होईल हे शंभर टक्के खरं आहे, परंतु मागच्या लीडच्या हिशोबाने जर विचार केला तर असं वाटतं की बा या दोघांच्या याच्यात भाजप निघून जाईल.
प्रकाश आंबेडकर मागच्या वर्षी इथून उभे नव्हते, ते सोलापूरला गेले होते, बराच काळ गेलाय, त्याचा फायदा होईल का त्यांना? जे तरुण मतदार आहेत त्यांनी प्रकाश आंबेडकरांची उमेदवारी अनुभवली नाही, तरुण त्यांच्याकडे जातील का?
हो, जाणार तर खरी.
निवडणूक लागली माहितीये का तुम्हाला?
हो.
कोण आहेत उमेदवार?
आमचे का?
नाही नाही, उमेदवार कोण आहेत निवडून निवडणुकीला उभे राहिलेले?
लय आहेत बा.
कोण निवडून येईल, कोणाची चर्चा आहे?
आता निवडून येईल हे तर नाही माहित सर कोणाचे आहे.
पण चर्चा कोणाची?
आमच्या बाळासाहेबाची,
बाळासाहेब कोण
बाळासाहेब आंबेडकर.
येतील का निवडून?
आता ते त्यांचा विचार, आले तर फारच चांगलं.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची चर्चा?
बीजेपी चाहेगी
नाराजी आहे घराण्याच्याही म्हणतायत.
नहीं, बीजेपी गवर्नमेंट बनेगी, वह हिंदी.
नाही, इथं इथं तर खासदार जे आहेत बीजेपी.
बीजेपी बीजेपी
का बरं बीजेपीला द्यायला पाहिजे?
अब देखो <laughs> क्या होता है.
काय होत आहे देखो.
लागली माहिती आहे का? हो. तर कोण आहेत उमेदवार? उमेदवार कोण आहेत?
नाही, काही बोलताच नाही आपल्याला हे राहू.
आपण चर्चा कोणाची, कोण निवडून येईल? प्रकाश आंबेडकर येतील, अभय पाटील येतील की अनुप धोत्रे येतील?
नाही, असं वेळच नाही आहे, कारण की आम्हाला मजूर माणसं.
मजूर कोणाच्या सोबत जातील?
नाही, काहीच नाही, मजूर कोण जायला म्हणजे काही सांगता येत नाही ना कोण तिकडे जाते.
मजुरांची बाजू घेणारा कोणता खासदार असेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, असं आजपर्यंत आता मी साठ वर्ष झालो, असं मला आजपर्यंत काहीच नाही वाटलं.
काहीच नाही वाटलं, कोणीच बाजू नाही घेतली गरिबांची. पण आता अं, मतदान करायला तुम्ही जाणार तेव्हा काय पाहणार, कोण वाटतंय तुम्हाला या तिघांपैकी?
आता पाहू आता वेळेवर. आता सध्या
काँग्रेस, भाजप की वंचित?
नाही, आता सध्या तर काही विचारच नाही केला, पाहू आता वेळेवर.
वेळेवर विचार नाही केला. कुठले आहे तुम्ही?
आताच आहे प्रॉपर कौडखेडचा.
कोलखेडचा. खासदार कोण आहे तुमचे, माहिती आहेत का तुम्हाला?
खासदार नाही.
आता निवडणूक लागली, प्रकाश आंबेडकर, अनु अनुप धोत अनुप धोत्रे, अभय पाटील हे तिघे जण उभे आहेत. कोणाची चर्चा आहे, कोण निवडून येईल असं वाटतं?
सध्या तर काही सांगता येत नाही, कारण की सध्याचं चिन्ह खूप वेगळं आहे. कालची सभा झाली त्याच्यामध्ये खूप फरक पडला.
कोणाची सभा झाली काल?
आपलं अमित शहाजी त्यांच्यामध्ये अं, सभा झाल्यामुळे खूप फरक पडला.
हा,
वेळेवर काय चिन्ह बदलेल ते सांगता येणार नाही.
म्हणजे भाजप सोबत जातील लोक?
हा, वेळेवर कसं आहे, दोन्ही दोन्ही प- म्हणजे जे अभय पाटील बी खूप चाललेले आहेत आणि धोत्रे साहेब बी खूप चाललेले आहेत. वेळेवर काही सांगता येणार नाही.
यावेळेस मी दोघांची फायटिंग जास्त राहणार आहे.
कोणाची फायटिंग राहणार आहे?
एक याची आहे हा आणि दुसरा याची आपला बीजेपीची.
आणि वंचित?
वंचितची तिथे आघाड पण तो होऊ शकते, ती होऊ शकते, कारण चान्सेस खूप खूप आहे त्यांचे.
काय वाटतं, कशी होईल लढत ही, तिरंगी लढत आहे?
लढत मी सांगतो ना, अभिजित पाटील आणि प्रकाश आंबेडकर.
आणि बीजेपी?
बीजेपी घेईल ना हो?
नाही, बीजेपी होणार नाही.
का नाही बरं?
का आता लोकांचा कल आहे.
ते
अमित शहाची सभा झाली, त्याच्यानंतर वातावरण बदललं असे बोलतायत.
संजय संजय भाऊ धोत्रे असते तर बीजेपी आली असती.
ते- ते- त्याला काय माहित आहे हो?
संजय भाऊ धोत्रे असते तर बीजेपी आली असती, पण बीजेपी आता येत नाहीये. प्रकाश आंबेडकरची आणि लगे काँग्रेसची पंजाची लढाई होणार अकोल्यामध्ये.
या चर्चा कोणाच्या विजयाची?
आपल्या हे चर्चा बहुत सगळ्या म्हणजे सगळ्या जगाची चर्चा घेतली आम्ही आपल्या जिल्ह्याची.
आपण कोण येणार निवडून मग?
त्या दोन पैकी सांगू शकत नाही कोण निवडून येणार.
प्रकाश आंबेडकर आणि अभय पाटील.
अभय पाटील दोन फाईट होणार.
तर प्रकाश आंबेडकर अं, मधल्या काळात सोलापूरला उभे राहिले होते, आता परत इकडे आले.
हो,
त्यांनी महाविकास आघाडीशी जुळवून नाही घेतलं, मग असं सगळं वातावरण आहे. काँग्रेस त्यांच्या विरोधात आहे, राष्ट्रवादी त्यांच्या विरोधात आहे, मग उद्धव ठाकरेंची शिवसेना पण त्यांच्या विरोधात आहे. मग कसं गणित जुळणार प्रकाश आंबेडकरांचं?
नाही, गणित लय जोडलेला आहे, गणित लय जोडलेला आहे, गणित जोडलेलं आहे यापर्यंत.
गणित जोडेल आहे ना, सरळ सरळ गणित आहे ना हे.
कसं काय?
वंचितचे जे मूळचा पाय आहे हाच वंचितच्या मागे राहील.
पण तेवढ्या मतावर निवडून येईल का?
येईल येईल येईल. या यापर्यंत त्यांचे मतं कमी होतील, यापर्यंत त्यांचे मतं कमी होतील, मागच्या
येईल ना.
कोणाच्या कमी होतील?
धोत्रे साहेबाचे कमी होतील.
धोत्रेच्या कमी होतील, आंबेडकरांना वाटतं,
आंबेडकरांना ते इकडे वळणार.
अभय पाटलांना वाटतं.
लोकसभेची निवडणूक सुरू आहे, माहितीये का?
हो हो.
काय मग कोणाची चर्चा आहे?
ते घराणेशाही झाली म्हणून ते काही विषय
बीजेपी कडे नाही घराणेशाहीमुळे.
विषय
मग कोण, अभय पाटील का प्रकाश आंबेडकर?
दोघांमध्ये फाईट आहे.
खरंच फाईट आहे का? मग काँग्रेसने जर पाठिंबा दिला असता प्रकाश आंबेडकरांना
आले असते ते, आले असते.
मग आता येतील का नाही?
मुसलमान जे मोहम्मदन आहे लोक आहेत ते राम मंदिर बांधल्या कारणानं बीजेपी वोट करत नाही, ते काँग्रेसकडे वळण्याची शक्यता आहे.
पण प्रकाश आंबेडकरांचे पण वोटर आहेत मुस्लिम मतदार.
आहेत, पण ते मुश्किल आहे.
मुश्किल आहे. अभय पाटलांची गॅरंटी वाटते तुम्हाला?
एक नंबर.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. खासदार कोण आहे माहितीये का? खासदार कोण आहे?
हा
संजय धोत्रे.
आता त्यांचा म- चिरंजीव परत उभा राहिलाय.
हा हा.
प्रकाश आंबेडकर आहेत, अभय पाटील आहेत.
हा हा.
कशी होईल लढत?
हा, अभय पाटला येईन बा असा अंदाज दिसतो मला. कारण की भाजपनं चांगला भाजप पक्ष होता, पण त्यानं सारा भ्रष्टाचारी लोक घेतले आणि सारा सत्यानाश करून टाकला.
भाजप भाजप नाराज झाली लोकांची.
हा, शंभर टक्के नाराज आहे.
अजून काय काय कारण आहेत नाराजीची?
बरेच कारण आहेत. इथले लोक भ्रष्टाचारी लोक आंध्रे घेतले, ते म्हणतात वॉशिंग मशीन मधून दुरुस्त झाले. नाही तर भाजप पक्ष चांगला होता, याच्यानंच सारी नाराजी आहे त्याच्यात.
प्रकाश आंबेडकरांची काही चर्चा आहे का?
नाही.
नाही चर्चा. बाबा, लोक येत असतात तुमच्याकडे, चर्चा कोणाची असते?
चर्चा चर्चा नाही करू देत आपण कोणाला.
कोणालाच नाही करू देत. मग कोण कोणत्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे? कसं काय गुण पाहिजेत त्याच्यात?
आता उमेदवार तसा भाजपच पाहिजे, पण आता काय सांगायचं, लोकांचं मत आहे ते.
का बरं भाजप पाहिजे?
भाजपनं समजायला गरीबाला यायला त्याला समजायला दान केलं जाणार. हे बाकीचे कोणता आला तर कोणी दान करू शकणार नाही, काही करू शकत नाही, याच्या हाती काही राहत नाही.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
आणि अकोल्याचे आहे.
चर्चा कोणाची, कोणाच्या विजयाची चर्चा आहे, कोण निवडून येईल?
आता ते काही सांगू नाही शकत. आता बीजेपी येऊ शकते, वंचित येऊ शकते आणि राष्ट्रवादी पण येऊ शकते. असं काही असं आपण निश्चित सांगू नाही शकत.
आता परवा निवडणूक आहे.
हवा जे आहे ते बीजेपीची जास्त वाटते बाबा असं.
बीजेपी जास्त आहे. कशामुळे बीजेपी?
कारण की आता हे कामं तसे झालेले आहेत त्यांचे, काय सर्व पुलाचे कामं, रोडचे कामं सर्व जे झाले झालेले आहेत बीजेपीच्या राजकारणात झाले आहेत. परंतु काँग्रेसनं पण त्या प्रकारे जर काम केलं, अगोदर कामं केलेले आहेत काँग्रेसनं.
काँग्रेसच्या खासदाराला द्यायला पाहिजे का संधी?
त्यांना आता वोटिंगवर, आम पब्लिकवर सर्व
तुम्हाला काय वाटतं, द्यायला पाहिजे का संधी?
त्यांना असं वाटतं बा की त्याने यायला पाहिजे काही ना काही त्यांना पण.
काय वाटतं तुम्हाला, प्रकाश आंबेडकर, अभय पाटील की अनुप धोत्रे?
माझं म्हणणं हे आहे की आपण ज्यावेळेस अलग अलग झालो, स्वतंत्र ज्यावेळेस मिळालं त्यावेळेस कोणी केलं? सर्व काँग्रेसने केलं.
त्यावेळेस कोणी केलं हे? फक्त फक्त आता डांबरीकरण चालू आहे, हे जे मोदी वगैरे जे आहेत ना, पण मेन कोण आहे? आपले आई वडील, जे आपले पहिले कसं घटना कशी घडवली, क- कसं झालं, कसं झालं, हे सगळं कोणी केलं? सर्व काँग्रेसनं. म्हणजे आपले मूळ आई बाप कोण आहेत? काँग्रेस. तर त्यांना आता ठोकर मारू राहिले. आता हे पालिश कोण आले? फक्त कलर कलर, इथं कलर, इथं कलर मारा, तिथं कलर, डागडुगी चालू आहे.
मग आता इथं कोणाला निवडून देतील लोक?
अभय पाटील.
प्रकाश आंबेडकरांच्या बद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, ते तर आता ते मत फोडतील, मत पण येईल अभय ते पाटील.
अभय पाटील.
हो.
तर काय जमेच्या बाजू आहेत त्यांच्या, अभय पाटलांच्या?
जमाज बाजू आहे, तो माणूस चांगला आहे, सर्व गोष्टीच आहे, प्रवीण आहे. मागच्या वेळेस उभं राहिला होता, मागच्या वेळेस थोडं लीडनं पळाला, पण आता तो, असं माझं मत आहे. मी रिटायर पी एस आहे.
तुम्हाला अंदाज आहे थोडा हवेचा?
हो.
कुठले?
इथले.
कोण आहे खासदार?
खासदार आपले अ, अभय पाटील दादा.
नाही, आता आताचे खासदार कोण आहे?
आता जे खासदार संजय भाऊ धोत्रे आहे.
कोण येणार निवडून?
आता अभयदादा पाटील येणार आहे.
प्रकाश आंबेडकर?
ते कसं आहे माहिती आहे का, ते ते पण त्यांचे मत नाही फुटले तर ते येऊ शकतात, पण ते कसं आहे माहिती आहे का, अभयदादा पाटील हा नवीन चेहरा आहे. हा, तर हे येऊ शकतात अभयदादा पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे. त्यांची काल पण सभा झाली इथे, भाऊनी गुलाबरावजी भाऊ भाऊजी गावंडे, संग्राम भैया गावंडे यांनी सभा घेतलेली आहे ती काल पब्लिक पाहिली कौलखेडमध्ये खूप हो- होती. तर आता हे येऊ शकतात संजीव आपले अभयदादा पाटील. तर यांचा जरासं प्रोत्साहन करा कोणी पण, सर्वांना एक विनंती आहे, अभयदादा पाटलांना निवडून आणा म्हणून.
काय चिन्ह आहे त्यांचं?
हा.
अभय पाटलांचं चिन्ह काय?
पंजा. तर अभयदादा येऊ शकतात हे मला गॅरंटी आहे शंभर टक्के. यंग पिढी पूर्ण, यंग पिढी हे पूर्ण त्यांच्या पाठीशी आहे, शंभर टक्के ते निवडून येऊ शकतात, हे गॅरंटी आपली.
अकोला लोकसभेतील कौलखेड येथे होतो आणि येथील लोकांचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. दोन दिवसावर निवडणूक आली आणि रंगतदार न- निवडणूक होणार आहे. प्रकाश आंबेडकर, अभय पाटील आणि अनुप धोत्रे यांच्यामध्ये लढत होती. दोनच दिवसात लोक आपलं मत बजावणार आहेत आणि आपला
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.